श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दुसरा. आम्ही कर्दळीवनातून आलो. श्री गणेशाय नमः. श्री गुरु दत्तात्रेयांनी नृसिंह स्वरूपात प्रकट होऊन अनेक भक्तांचा उद्धार केला व कर्दळीवनात गुप्त झाले, अशी कथा श्री गुरुचरित्र या ग्रंथात आहे. पुढे लोकांच्या कल्याणासाठी श्री गुरूंना पुनश्च प्रकट व्हावे लागले. तेच यतिवर्य श्री स्वामी समर्थ होत. संपूर्ण भारतवर्षात भ्रमण करून त्यांनी अक्कलकोटास निवास केला. एकदा एका भक्ताने श्रींची जन्मपत्रिका तयार केली, पण शकप्रमाण मिळत नाही म्हणून त्यांच्या मनात पत्रिकेविषयी शंकाच होती. आणि ते साहजिकच आहे, कारण जो स्वयमेव अनादिसिद्ध आहे त्याच्या बाबतीत पत्रिकावाद काय कामाचा. असे सिद्ध पुरुष अवतार घेऊन लोक उद्धारासाठीच येत असतात. एके दिवशी अक्कलकोटात श्री स्वामी रायाप्पा मोदी यांचे घरी भक्तगणांसह बसले असताना कलकत्त्याचा कोणी साहेब श्रींच्या दर्शनासाठी येणार होता. त्याच्याबरोबर एक पारसीही होता. तो येण्यापूर्वी स्वामींनी आपल्या भक्तांना तीन खुर्च्या बाहेर मांडा असे सांगितले. ते उभयता दर्शनास आले तेव्हा श्री स्वामींनी त्यांना आदरपूर्वक दोन खुर्च्यांवर बसवले आणि तिसरीवर आपण स्वतः बसले. त्यावेळी झालेल्या चर्चेत साहेबांनी श्रींना आपण कुठून आलात असे विचारले असता श्री स्वामींनी उत्तर दिले, आम्ही कर्दळीवनातून आलो. तेथून निघाल्यावर अखंड भारत भ्रमण करून नानाविध तीर्थक्षेत्रांना भेटी देत शेवटी अक्कलकोटास येऊन राहिलो. ते ऐकून त्या दोघांनाही संतोष वाटला. श्रींचा निरोप घेऊन ते आनंदाने परतले. अक्कलकोटास येण्यापूर्वी श्रींचा बारा वर्ष मंगळवेढ्यास मुक्काम होता. ते तेथे पिशाच वृत्तीने संचार करीत असे म्हणतात. अरण्यात वास करावा, क्वचितच गावात प्रवेश केल्यास उकिरड्यावर बसावे, कोणी काही दिल्यास खावे, अन्यथा निमूट राहावे. अशा वर्तनामुळे लोक त्यांना वेडाबुवा असे म्हणत असत. सोलापुरातील बाबा दिगंबर नावाचे एक सत्पुरुष श्रींची अंतर्स्थिती जाणून होते. ते जेव्हा स्वामींच्या दर्शनास येत तेव्हा महाराज दोन्ही हात कमरेवर ठेवून त्यांना विठ्ठल रूपात दर्शन देत असत. श्रोतेजन हो, श्री स्वामींच्या लीलांनी बहरलेल्या अमृतमधुर अशा अनेक कथा मी पुढे सांगणारच आहे. त्यांच्या श्रवणाने आपणास सुख, शांती आणि समाधान लाभेल. त्यांच्या प्रभावाने भवभयाचे अरिष्ट चुकेल. श्री स्वामी समर्थ.